शेतकरी बांधवांनो, आता शेतकरी आडसाली ऊस लागवडीचं नियोजन करत आहेत आणि आडसाली ऊस लागवड करण्यापूर्वी आपल्या शेतामध्ये उत्कृष्ट असं दर्जेदार हिरवळीचं खत तयार करण्याच्या अनुषंगानं म्हणजे विद्यापीठाची तशा प्रकारची शिफारस सुद्धा आहे. तर असाच एक नाविन्यपूर्ण प्रयोग इथं प्रगतीशील शेतकरी रवींद्रजी देवरवाडे यांनी केलेला आहे. तर आता हा जो काही धाईंचा पेरलेला होता एप्रिलमध्ये, तर त्याला फुलं सुद्धा जे आहे ते आता हे फुलावर आहे सद्यस्थितीत पीक. आणि आता हे जे आहे ते चांगल्या मुळांच्या गाठी सुद्धा उत्कृष्ट इथं जे आहे ते प्रत्येक ह्याला जे आहे ते तयार झालेलं आहे, बायोमास चांगला तयार झालेला आहे. तर मागचा जो काही ह्या मे महिन्यामध्ये मागच्या पडलेला पाऊस तर तो आता उघडलेला आहे आणि जर पाहायला गेलं तर बऱ्यापैकी जो आहे तो आता इथं वापसा परिस्थिती निर्माण झालेली आहे, रानं हडकलेली आहेत. तर हे झाल्याच्या नंतर आता हा जो काही धैंचा आहे तो गाडायचं काम जे आहे ते ट्रॅक्टरच्या नांगराच्या साहाय्याने हे चालू आहे. तर रविभाऊंशी आपण चर्चा करू किंवा कशा पद्धतीने आपण हे नियोजन जे आहे ते केलेलं आहे.
खरं तर आणखी ह्याला एक 5-7 दिवसाच्या नंतर आपण गाडणार होतो, परंतु आता जे काय हवामानाचा अंदाज घेऊन आणि जे काही आता आपलं पाऊस जे पडणार आहे तर त्या पावसाच्या दृष्टिकोनातून जरा थोडी लवकर गडबड केली.
प्रिडिक्शन आहे.
आणि दुसरी गोष्ट तशी म्हणलं तर ह्याला आता फुलोरा अवस्थामध्ये आहे, आणखी ही आणि 10-12 म्हणजे दिवसामध्ये आणखी थोडी वाढ झाली असती, परंतु गडबड ह्याच्यासाठी केली की परत पुन्हा रोटर पण चालणार नाही आणि नांगर पण चालणार नाही. आणि दुसरी गोष्ट, ब्रश कटरनं जरी ह्याला आडवं पाडून आपण पूर्ण टाकलं तरी पावसाच्या ह्याच्यामध्ये कुठलंच म्हणजे ट्रॅक्टरचं जे अवजार आहे ते कुठलं चालणार नाही. आणि उगाडचा फायदा घेऊन लवकर लवकर, कारण आपला उद्देश काय आहे की ह्याच्यापासून जास्तीत जास्त हिरवळीचं खत आपल्याला कसं मिळेल, मग जेणेकरून एक 4-5 दिवसाचा 10 दिवसाचा जरी आपण गडबड केली तरी बायोमॅक्स जरी आपल्याला जास्त जरी मिळणार नसला म्हणजे तरी पण ह्याचा जे आपल्याला समजा आता खत आपल्याला जे होणार आहे ते थोडाफार कमी होणार आहे, परंतु चांगल्या पद्धतीनं आता ट्रॅक्टर पण चलन, ट्रॅक्टरचे अवजार पण चांगल्या पद्धतीनं चालले जातील आणि जे आपल्याला उद्देश आहे ते उद्देश आपला सफल होईल. या दृष्टिकोनातून आता नांगरणीच्या माध्यमातून डायरेक्ट गाडलाय. ह्याला जर आपण रोटरीच्या साह्यानं सुद्धा आपण ह्याचे बारीक बारीक तुकडे करून आपण चालवू शकत होतो, परंतु रोटरच्या ह्यानं डबल मार बसल्यामुळं रान परत गच आलं असतं आणि परत पुन्हा आणखी ती जे कडकपणा आपण शेत जमिनीसाठी जमिनीला ते कडकपणा वाढला असता आणि परत पुन्हा पाऊस पडल्याच्या नंतर रान असं निब्बर होऊन परत त्या ट्रॅक्टरचं कुठलंच अवजार ह्याच्यावर चाललं नसतं. म्हणून आपण डायरेक्ट ह्याला नांगराच्या साह्यानं गाडायचा प्रयत्न चालू आहे आणि चांगल्या प्रकारे होत आहे. कारण आपण जर उन्हाळ्यातली नांगरणी बघितली किंवा बाकीची बघितली तर नांगर हा 50 HPचा असू द्या किंवा 55 HPचा असू द्या किंवा ट्रॅक्टर त्याच्यापेक्षा भारी असू द्या, त्याला वडायला तेवढीच ताकद जास्त लागते आणि कडकपणा जमिनीत आल्यामुळं ते नांगर व्यवस्थित चालत नाही. परंतु आता सुद्धा टायर फिरवायले, कारण ही ह्याच्यात वलाचं प्रमाण असल्यामुळे फिरवायले, परंतु नांगराची जी पद्धत आहे ती एकदम व्यवस्थित गाडलं जायला. आपला जी उद्देश आहे की ह्याला जमिनीत गाडायचा, तर ती पूर्ण आता सध्या ट्रॅक्टरच्या सहाय्यानं होत आहे आणि चांगल्या पद्धतीनं ही जमिनीत माती आड सुद्धा चांगल्या पद्धतीनं होत आहे.
बरोबर आहे. आता महत्वाचं जसं रविभाऊ म्हणले तसं एकदम उत्कृष्ट पद्धतीनं आपण जर इकडे जर सगळं पाहिलं, हे पूर्णपणे जमिनीमध्ये गाडलं जायलेलं आहे सगळं व्यवस्थित. आणि ह्याचं वैशिष्ट्य आहे धाईंच्याचं, याच्या आधी आम्ही हे प्रयोग केलेले आहेत, तर ह्याच्या काड्या वगैरे काही जास्त राहत नाहीत. लगेच जे आहे ते हे सगळ्या तुडवा तुडवीमुळं लवकरात लवकर कुजायची सुद्धा जी आहे ते प्रक्रिया ह्याच्यामध्ये जे आहे ते होऊन जाते.
जाता येता इकडं तिकडं तिकडं इकडं अडकायले, त्याला गोल फिरतोय,
म्हणजे हा बायोमास आपल्याला पुढचं जे काही आपल्याला ऑपरेशन करायचे आहेत, म्हणजे का ऊसाची लागवड करायची असेल किंवा सरी पाडायची
त्याला जरा पलीकडे पाडू.
आरा पडतो
असेल तर त्याला कुठल्याही प्रकारच्या अडचणी जे आहे ते इथं येत नाहीत.
मी इथंच पाडला असं ओळखून
त्याच्यामुळं आपण अशा पद्धतीने जे आहे ते डायरेक्ट
म्हणजे आराच पाडला
सरळ पाणी निघतंय.
नांगरणी सुद्धा जे आहे ते आपण करू शकतो. बरं, pause कर.
ही.
तर आता ह्याच्यामध्ये आपण हे नांगरणी करत असताना तांत्रिक काही अडचणी ज्या आहेत येतात, तर त्याला कसं आपण हे करायला पाहिजे?
काय?
तर ते ड्रायव्हर महोदय आहेत, तर काय तुमचा काय अनुभव आहे? आपण जी काही पारंपरिक जी काही नांगरणी करतो तर त्याच्यात आणि ह्याच्यात काय फरक आहे?
ह्याच्यात ही वले असल्यामुळं सळतंय.
हा
तर हे नांगरताना जाता या जाणं येणं जर केलं तासातून तर इकडलं झाड तिकडं, तिकडलं झाड इकडं पडल्यामुळं अडकाअडकी होती.
हा हा बर,
आणि आऱ्याखाली जर घेतलं तर एक लेवल रान पलटत आहे, म्हणजे झाडं बुजतेच बी.
हा एक लेवल रान पडते. बर, म्हणजे आता ही तुम्ही तिकडचा उभा जो काही धाईंचा आहे ती नांगरानं गाडीत आणलात, बरोबर आहे ना?
हां हां हां
गाडीत आणलात आणि इकडं ट्रॅक्टर नेलं, इकडं नेलं की डबल पलीकडचं लगेच त्या ह्याच्यात ट्रॅक्टर घ्यायचं नाही, हा पलीकडं घ्यायचं.
हां घ्यायचं नाही, पलीकडल्या साईडने यायचं.
जसं आपण समजा तिररी पणजी मारतो तशा पद्धतीनं करायचं आहे की नाही?
हां हां तसं पद्धतीनं घ्यायचं. हां,
तर रविभाऊ, ह्याच्याबद्दल तुमचं काय निरीक्षण आहे, तुमचं काय म्हणणं आहे?
म्हणजे आपण जर जनरल असं नांगरलं तर आपण काय होतंय की ही तास पलटून आलं की पलटी नांगर मारून लगेच त्याच्यामध्ये पलटी घालतो, परंतु ती मोकळ्या ह्याच्यामध्ये काय होतंय की ती नांगर सरळ चालतंय.
हो, बरोबर आहे.
आता ही उंच उंच असल्यामुळे त्याच्यात जे अडकलेलं आहे आणि त्या तासात डबल त्या ठिकाणी आले तर टायर फिरविते आणि ती महागला अडकलेलं तसंच जास्त अडकत जातंय.
हा, हो, बरोबर आहे.
मग त्याच्यामुळे ते आरे खाली रान जर घेतलं तर नांगरणे म्हणजे आपल्याला जे आता समजा ह्याला आडवं कुणी म्हणतंय ब्रश कटरनं आडवं पाडा, कुणी म्हणतं रोटरनं करा, तर ह्या जी गोष्टी जे आपल्याला करायच्या तर आपण जरा टेक्निकल वापर करून आणि ट्रॅक्टर चालविणारा जर माणूस चांगला म्हणजे तज्ज्ञ असेल तर त्याला बरोबर लक्षात येतं की त्या टायमाला काय पाहिजे.
हा, हो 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 हो, किंवा हे लावून. हा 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 हा, हो, बरोबर आहे.
तर ते तसं आमच्या नागोरावनी केलं की बाबा ह्याच्यात ज्या बाकीची जी मेहनत करायची आहे तर ती न करता डायरेक्ट फक्त आऱ्याखाली घ्यायचं,
होय होय होय, हा, बर,
डायरेक्ट नांगरण आरात
जेणेकरून पलटी सुद्धा समान होती
हा,
रान बिले.
आणि आपलं काम पण कमी ह्याच्यामध्ये व्यवस्थित होतं.
बरोबर आहे. हा, मग आता हे आऱ्याखाली आपण घेतल्याच्या नंतर पुढचं जे काय आपल्याला आता डायरेक्ट सरी वाढायची म्हणलं किंवा सरी नसेल वाढायची, आपल्याला जर पणजी करायची म्हणलं, जमतंय का, अडचण येते का?
ह्याला हाडकू द्यायचं आणि सरी मारायची डायरेक्ट.
हा, डायरेक्ट सरी मारायची, काय प्रॉब्लेम येत नाही, सुकत आहे आणि हा बायोमॅस ऑटोमॅटिक कमी होऊन जातो.
हा, ती सुकत आहे ना. हम्म. हम्म.
मग सरीला काय प्रॉब्लेम?
4.5 5 फुटा, 4.5च्या आणि 5.5 ह्या दरम्यान सरी चलती.
हां. ओके.
3.5 4 ही बी चलत नाही.
हां हां. ओके.
का तरी अडकाअडकी होतंय.
बरोबर आहे.
अंतर सोडला तर मध्ये बहुत मोठा.
5 फुटाची सरी जर ठेवली, 7 फुटाची सरी ठेवली तर काहीच अडचण येत नाही.
5 5.5, 5 5.5.
हा, ओके. तर शेतकरी बांधवांनो, आपण अशा पद्धतीने जे आहे ते आपल्या जो काही हिरवळीचं खत आपण केलेलं आहे तर अशा पद्धतीने आपण नांगरून टाकू शकतो वापशावर शेत असताना. आणि अशा पद्धतीने एक उत्कृष्ट आपल्या जमिनीसाठी जे आहे ते जमिनी सुपीकता वाढीसाठी हा प्रयोग जो आहे तो आपण जसं रवी भाऊंनी केलेला आहे त्या पद्धतीने आपण करू शकतो.